नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वप्नामध्ये जर आपल्याला आंब्याचे झाड दिसले किंवा आंब्याच्या झाडाला खूप सारे आंबे लागलेले आहेत तर त्याचा अर्थ काय होतो, किंवा आंब्याचे झाड दिसणे आणि आंबे आलेले किंवा आंबे असे लगडलेले दिसले त्याचे कोणते संकेत मिळतात याबद्दल आपण बघणार आहोत. तर मंडळी, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात आणि स्वप्नांमुळे आपल्याला भविष्यातील घडू शकणाऱ्या घटनांचा अंदाज येतो. स्वप्न हे भविष्य सांगत नसले तरी आपल्याला जीवनातील काही गोष्टी सहज सोप्या करता येतात. स्वप्नामुळे आपला स्वभाव, सद्यस्थिती, मानसिकता कशी आहे आणि आपण काय विचार करत आहोत हे मात्र कळते. स्वप्नांमध्ये निसर्गातील अनेक गोष्टी दिसतात, त्याचा योग्य अर्थ लावता आला पाहिजे आणि आपल्याला त्याचा अर्थ लावता आला तर त्याचा फायदाही करून घेता येतो. मित्रांनो, स्वप्नामध्ये आंबा दिसणं म्हणजे प्रामुख्याने ज्ञान, विद्वत्ता आणि त्याला जोडून धनप्राप्ती याच्याशी त्याचा अर्थ जोडलेला असतो. स्वप्नशास्त्रानुसार आणि नुसारसुद्धा असे वेगवेगळे अर्थ आहेत मित्रांनो. स्वप्नामध्ये आंबा दिसणं हे अतिशय शुभ स्वप्न आहे. अनेक शुभ स्वप्नांपैकी एक स्वप्न मानलं जातं, लक्षात घ्या. स्वप्नामध्ये आंबा दिसणे किंवा आंब्याचे झाड दिसणे अतिशय शुभ मानले जाते. आंबा दिसल्यास तुमच्या हातून चांगले लेखन होईल, लेखन होऊ शकते, चांगल्या विचारांची माणसं तुम्हाला भेटू शकतात. स्वप्नात आंब्याचे खूप झाडं म्हणजे आमराई दिसल्यास ज्ञानप्राप्ती किंवा विद्वत्तेचे संकेत आहे. विद्यार्थी वर्गाला चांगले मार्क्स मिळण्याचे किंवा त्याचा नंबर वगैरे येण्याचा किंवा जे काही शिक्षक किंवा नोकरी करणारी जी मंडळी असेल त्यांना प्रमोशन मिळण्याचा अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे संकेत आहेत. आंब्याचे खूप झाडे दिसले आणि त्याला आंबे लगडलेले असतील तर मित्रांनो कधीकधी धनप्राप्ती होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये आंब्याचे रोप किंवा पिकलेले आंबे किंवा आंब्याची झाडे दिसणे म्हणजे घरात सुख, शांती आणि आर्थिकदृष्ट्या भरभराट होईल असे मानले जाते. आंबे दिसणे किंवा आंब्याचे झाड लावताना दिसले तर खूपच चांगले संकेत आहे. ज्यांना शिक्षक, प्राध्यापक किंवा मार्गदर्शक, कन्सल्टंट किंवा असं काही काम करत असतील किंवा बनायचं असेल तर त्यांच्यासाठी इच्छापूर्ती होण्याचे संकेत आहेत. समाजात आंबा दिसल्यामुळे आदर, मानसन्मान, प्रतिष्ठा, कारण आंबा दिसणं हे एक विद्वत्ता किंवा विद्वत्ता मिळ किंवा काय म्हणतो मानसन्मान, प्रतिष्ठा असंच लक्षण आहेत, लक्षात घ्या. स्वप्नात आंबे खाताना दिसले तर कुटुंबात सुख समृद्धी येईल किंवा स्वप्नामध्ये आमरस दिसल्यास आर्थिक परिस्थिती सुधारेल, तसेच आरोग्य चांगले राहील. मित्रांनो, एकंदरीतच आंब्याचे झाड किंवा आंबे दिसणे हे ज्ञान प्राप्ती, संपत्ती, आरोग्य चांगलं किंवा सामर्थ्य असं सुद्धा एक लक्षण आहेत मित्रांनो. त्यामुळे जर तुम्हालाही कधी आंब्याचं झाड किंवा आंबे दिसले असतील स्वप्नात, आमरस दिसला असेल, आंबे खाताना दिसला असेल किंवा आंब्याचं झाड लावताना दिसला असेल तर मित्रांनो हे अनेक स्वप्नांपैकी सांगितलं का एक शुभ संकेत आहेत. तुम्हाला जर अशा काही प्रकारचे अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.